नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टी ई टी एक्झाम दोन हजार पंचवीसमधला कंपल्सरी पेपर म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रामधील प्रकरण तीन पाहणार आहोत. या पहिलेच्या व्हिडिओमध्ये प्रकरण एक आणि दोन आपण सविस्तररित्या पाहिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, जेणेकरून दुसऱ्याची मदत होईल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, टी ई टी किंवा सी टी ई टी किंवा शिक्षक भरतीबाबत कोणत्याही नवीन अपडेटसाठी तुम्ही माझे टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता मित्रांनो. तर चला बघू आपण बालमानसशास्त्रातील प्रकरण तीन म्हणजे बालकाचे विकासाचे टप्पे आपण पाहणार आहोत. यालाच आपण चाइल्ड डेव्हलपमेंट स्टेजेस पण आपण म्हणू शकतो. प्रकरण दोन मध्ये आपण बालकाची वाढ व विकास काय असते हे बघितलेलं आहे आणि आपण आता त्याचे टप्पे कोणकोणते आहे, विकासाचे, बालविकासाचे टप्पे किती आहे मित्रांनो ते बघणार आहोत. तर बघा, सर्वात पहिला टप्पा म्हणजे गर्भावस्था किंवा पूर्वजन्मकाळ याला आपण म्हणतो मित्रांनो. जे नऊ महिने आपण प्रेग्नन्सीचे म्हणतो त्याला आपण गर्भावस्था पण म्हणू शकतो किंवा पूर्वजन्मकाळ असं पण म्हणू शकतो आणि इंग्लिशमध्ये म्हटलं तर पॅरेंटल स्टेजेस आपण त्याला म्हणू शकतो. तर गर्भधारणा ते जन्मापर्यंतच्या काळाला आपण काय म्हणतो मित्रांनो, गर्भावस्था असं म्हणतो. हे झिरो ते नऊ महिन्यापर्यंतचा काळ असतो. यामध्ये आईचे आरोग्य, त्यांचे पोषण आणि त्यांचे भावना, विचार थेट गर्भावर परिणाम करतो. म्हणून जेव्हा एखादी स्त्री गर्भवती असते तेव्हा असं म्हटलं पाहिजे जाते की आईचं आरोग्य हे सुदृढ असलं पाहिजे, तिचं पोषण योग्य असले पाहिजे, तिनं भावना व विचार योग्य केला पाहिजे, जेणेकरून हे सगळे संस्कार आपल्या बाळावर पडतील मित्रांनो. आता हा ही जी गर्भधारणा असते हे जनुकीय वारसा या काळात ठरतो. म्हणजे स्त्री असेल की पुरुष असेल, जेनेटिक्स आपण जीन्स म्हणतो, जीन्स ट्रान्सफर होते आणि याच काळात आपल्याला कळते की मेल आहे की फिमेल आहे, स्त्री आहे की पुरुष आहे गर्भामध्ये. ठीक आहे मित्रांनो. तर यामध्ये बघा, योग्य आहार, या काळात योग्य आहार असणे फार गरजेचे आहे. मग यामध्ये महत्त्वाचं काय, तर I sorry iron आणि फॉलिक ॲसिड अत्यंत महत्त्वाचं असते. जर एखाद्या स्त्रीला ह्या गोष्टी पोषणांमधून मिळत नसेल तर डॉक्टर काय करतात की आयर्न आणि फॉलिक ॲसिडच्या काय करतात, जनरली आता टॅबलेट्स देतात, कारण की जे गर्भ आहे त्याची जे वाढ आहे ती व्यवस्थित व्हावं यासाठी. मग हानिकारक काय आहे, कोणत्या गोष्टी या गर्भ विकासावर विपरीत परिणाम करते किंवा वाईट परिणाम करते, तर अल्कोहोल कन्झ्युम करणे किंवा तंबाखू किंवा जास्त एक्सेस ताण हे या स्टेजवर खूप विपरीत किंवा खराब परिणाम करते मित्रांनो. ही आहे पहिली स्टेज कशाची मित्रांनो? बालविकासाची. त्यानंतर आपण पाहणार आहोत दुसरी स्टेज म्हणजे बाल्यावस्था किंवा शैशवावस्था आपण त्याला म्हणतो, इन्फॅन्सी पण त्याला म्हणू शकतो आपण. याचा कालावधी असतो जन्मापासून ते दोन वर्षापर्यंत असते मित्रांनो. मग यांच्या शरीराची वाढ ही खूप जलद गतीनं होत असते आणि यामध्ये जर आपण संवाद म्हटला, प्राथमिक संवाद जर त्याला म्हणायचं असेल तर आपण कोणता असतो मित्रांनो? रडतात सरळ लेकरं, लहान लेक लेकरांना काही जर दुखत असेल, काही भावना त्यांना नसतात, तेव्हा जस्ट काय करतात, भूक लागली, काय झालं, काही दुखत असेल तर काय करतात ते डायरेक्टली रडायला सुरुवात करतात मित्रांनो, बरोबर आहे. त्यानंतर या काळात दोन वर्षापर्यंत त्यांची सवय बसू शकतात, ते उभे राहण्याचा प्रयत्न करतात किंवा चालण्याचा प्रयत्न पण या काळात ते करतात मित्रांनो. दोन वर्षापर्यंत बालकाचे इंद्रिय व स्नायू यांचा विकास होतो असतो मित्रांनो. तर ही झाली दुसरी स्टेज, बालावस्था किंवा शैशवावस्था. जनरली या लेसनमधले वर्ष विचारल्या जाते की बाल्यावस्थेचा कालावधी काय, शैशवावस्थेचा कालावधी काय, तर हे माहीत असणं तुम्हाला फार गरजेचे असतं मित्र. त्यानंतर तिसरी स्टेज आहे लहानपण, दोन वर्षानंतर, बरोबर आहे. त्याला आपण टोडलरहूड किंवा अर्ली चाइल्डहूड असं पण म्हणू शकतो. याचा कालावधी असतो मित्रांनो दोन वर्ष ते सहा वर्षापर्यंत. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला म्हणते, टी ई टीमध्ये हाच प्रश्न विचारला जातो की कोणता कालावधी चा लहानपण कोणत्या कालावधीचा असतो, मग तुम्हाला चार ऑप्शन त्याचे दिलेले जाय. तर हे ऑप्शन जे आहे, हे स्टेजेस आहे, ते कालावधी एक्झॅक्ट तुम्ही लिहून काढा की शैशवावस्थाचे काय, लहानपणचे काय आहे किंवा गर्भावस्थाचे काय आहे, हे लिहून काढा मित्रांनो. मग यामध्ये काय होते, बोलणं स्टार्ट करतात. दोन ते सहा वर्षात मुलं काय करतात, बोलणं स्टार्ट करतात, म्हणजे भाषा विकास झपाट्यानं होतं. अनुकरण करण्याची प्रवृत्ती जास्त असते. आईला, वडिलांना किंवा आजू आपल्या आजूबाजूला काही पाहिलं तर ते त्यांचं अनुकरण लवकर करत असते मित्रांनो. कल्पनारम्य खेळ, आपल्यातच आपण खेळत राहतात, काही दिसलं तर आपल्या आपणच ते लेकरं काय करतात, खेळत राहतात. यालाच आपण प्रिटेंड प्ले पण म्हणू शकतो. स्वावलंबनाची सुरुवात, सवयी, शिस्त निर्माण होण्याचा काळ याच वर्षात सहा वर्षापर्यंत शिस्त, चांगल्या सवयी ह्या लेकरू शिकत असते. म्हणजे असं म्हटलं जाते जनरली जर आपल्याला लेकराला किंवा लहान मुलांना सवयी लावायची असेल तर सहा वर्षापर्यंत योग्य असतं. त्या काळात ते अगदी व्यवस्थितरित्या ह्या गोष्टी शिकू शकतात. त्यानंतरची चौथी स्टेज आहे मित्रांनो, ती म्हणजे मध्य बाल्य अवस्था. याला लेट चाइल्डहूड किंवा स्कूल एज आपण म्हणू शकतो. म्हणजे या कालावधीत स्कूलमध्ये जातात लेकरं सहा वर्षापासून. तर बघा, कालावधी आहे सहा ते बारा वर्ष. या वर्षी शालेय जीवन यांची सुरुवात होतात अंगणवाडी, बालवाडी किंवा नर्सरीमध्ये किंवा के जी वनमध्ये, नर्सरीमध्ये जनरली यांना टाकण्यात येते. म्हणजे शालेय जीवनाची इथून सुरुवात होते मध्य बाल्यावस्थेमध्ये. या शाळेत जा गेल्यामुळे काय होते, बुद्धिमत्ता किंवा तर्कशक्तीचा विकास होतो आणि नियम, संघ आणि मित्रमंडळ यांना कळ कळतात आणि त्यांच्या वर्तनावर परिणाम होते. कारण की मित्रांना किंवा नियमांना काय करतात ते शिस्त शिकतात, संघामध्ये ते एकमेकांना मदत करणं शिकतात, बरोबर आहे. आणि यामध्ये क्रीडा आणि स्पर्धामध्ये त्यांचा काय होतं मित्रांनो, आत्मविश्वासाची वाढ असं होते. तर हे आहे चौथी स्टेज बाल्यावस्था मित्रांनो, यालाच आपण लेट चाइल्डहूड पण म्हणू. त्यानंतरचा पाचवी स्टेज आहे मित्रांनो, ही सर्वात महत्त्वाची स्टेज म्हणजे की आपण याला पौगंड अवस्था म्हणतो. याचा कालावधी असतो बारा ते अठरा वर्ष मित्रांनो. यामध्ये हार्मोनल चेंजेस होते आणि शरीरामध्ये पण चेंजेस दिसतात मित्रांनो. मुलांच्या पण दिसतात, मुलींच्या पण दिसतात. यांचे हार्मोनल चेंज झाल्यामुळे मुलं जनरली चिडचिडे होतात किंवा खूप यांच्या वागणुकीत काय होतं, बदल होतो मित्रांनो. ओळख शोधण्याचा काळ आहे, आयडेंटिटी शोधतात खूप. हँडल करणं या स्टेजमध्ये मुलांना हँडल करणं खूप कठीण होतं. आकर्षण, अपोजिट अट्रॅक्शन असतो यांना, आकर्षण असतो. मतभेद करतात, जनरली ऐकत नाही, स्वतःचं मत मांडण्याचा प्रयत्न करतात आणि यामध्ये हार्मोनल चेंजमध्ये मुळे भावनिक उतार चढाव भरपूर होते मित्रांनो. यामध्ये त्यांना स्वातंत्र्य आणि जबाबदारीचा पण भान होतं. बाहेर जाते म्हणजे मोकळी मिळते त्यांना स्वातंत्र्य, ते वाटते की आम्ही आता स्वतंत्र झाले, मोठे झालो आम्ही, आम्ही काही करू शकतो, बरोबर आहे. आणि त्यानंतर घरात राहिल्यांना त्यांना जिम्मेदारी पण मोठे झाले असल्यामुळे फार काहीशा जिम्मेदाऱ्या पण त्यांना कळत असतात मित्रांनो. तर हा झाला पौगंड अवस्था. तर मित्रांनो बघा, पाच मेन स्टेजेस आहे कशाच्या, तर बालविकासाच्या. त्यामध्ये आहे शैशवावस्था, त्याच्यानंतर बाल्यावस्था, नंतर उत्तर बाल्यावस्था आणि मग पौगंड अवस्था. अशा ह्या पाच स्टेजेस आहे. यामधील कालावधी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की कालावधीवरच जनरली प्रश्न विचारले जातात. बघा, ह्या विकासासाठी, बालविकासासाठी महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, तर तत्वे माहीत असणे गरजेचे आहे. मागच्या प्रकरणात प्रकरण दुसरे नक्कीच पहा. हे स्टेप वाईज आहे मित्रांनो. जर तुम्ही प्रकरण एक दोन नाही पाहिले तर तुम्हाला हे कळू शकणार नाही. बघा, विकासाचे तत्व काय हे माहीत असणे आपल्याला गरजेचं आहे, जे की मी तुम्हाला प्रकरण दोनमध्ये सांगितले. पुन्हा एकदा शॉर्टमध्ये इथे तुम्हाला सांगून देते की कसा विकास असतो. विकास हा सतत आणि अनुक्रमाने घडत असतो. विकास सतत घडत राहतो, विकास कुठेही थांबत नाही. जीवनभर व्यक्तीचा काय होत राहतो, कोणत्या ना कोणत्या मार्फत सामाजिक, भावनिक, शारीरिक ह्या सगळ्या गोष्टीतून काय असतो, विकास घडत असतो आणि तो अनुक्रमे असतो, स्टेप बाय. जसे जसे आपण मोठं होतो तसं तसं आपला विकास होत असतो मित्रांनो, मग तो चांगला असो की वाईट असो. त्यानंतर बघा, प्रत्येक मुलाचा विकासाचा वेगवेगळा असतो. मी मागच्या लेसनमध्ये हेच सांगितलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीचा विकासाचा वेग वेगळा असतो. कोणी स्लो असते, कोणी फास्ट असते, कोणी मीडियम असते, कोणी शार्प असते, कोणी डल असते मित्रांनो. तर आपापल्या वेगानुसार काय असतो, व्यक्तीमध्ये काय विकास घडत असतो. कोणी एखादा जर चांगला हुशार मुलगा असेल तर त्याचा विकास झपाट्याने होते आणि तेच जर स्लो मुलगा असेल तर त्याचा विकास हा स्लो होतो. परिणाम परिसर पण त्यावर, परिसराचा किंवा कुटुंबाचा पण त्यावर कुठे ना कुठे तो घटक परिणामकारक असतो कशाच्या, बालकाच्या विकासामध्ये. बरोबर आहे. विकास साध्या ते गुंतागुंतीकडे जातो, बरोबर आहे. छोटे छोटे स्टेप लहानपणापासून जसं जसं आपण मोठेकडे जातो तसं जसं साध्यापासून विकास चालू होते तर अगदी कठीणाकडे आपण जात असतो मित्रांनो. तर विकास कधी साध्या ते कठीणाकडे जात असतो, होत असतो, साध्याकडून तो. जसं की शब्द, छोटे शब्द शिकणे, त्या शब्दापासून वाक्य शिकणे, असा तो क्रम असतो मित्रांनो. बरं बघा, विकासाचे तत्व वारसा, कौटुंबिक वारसा त्यांच्याकडून किंवा पर्य पर्यावरण, आपल्या आजूबाजूला असला असणारा पर्यावरण किंवा परिसर किंवा आपली संस्कृती किंवा आपला आजूबाजूचा परिसर, यामुळेच काय होतो, आपला सर्वांगीण विकास होत असतो मित्रांनो. तर हे आहे विकासाचे तत्व. ह्या तत्वावरच काय होतो, आपला विकास घडून येत असतो मित्रांनो. आणि सरते शेवटी विकासाचे परी प्रकार कोणकोणते आहे ते मी तुम्हाला सांगते. विकास हा शारीरिक असतो, बरोबर आहे. शरीरात बदल होतो लहानपणापासून तो मोठपर्यंत, मोठे होईपर्यंत. मानसिक विकास होतो विचारामध्ये आणि स्मरणशक्तीमध्ये. भावनिक विचार असतो, भावनांचे नियमन आपल्याला समजते. सामाजिक वि विकास, इतरांशी कसं संबंधी संबंध प्रस्थापित करतो व्यवस्थितरित्या आपल्यामध्ये, कसं आपण एकमेकाशी चांगलं राहू शकतो हे आपल्याला कळते, याचा विकास आपल्यामध्ये होतो समाजात राहून. त्याच्यानंतर भाषिक विकास, बोलणे आणि ऐकणं शिकतो. नैतिक विकास.